मेष राशी. आज तुम्ही काही महत्त्वाच्या कामाचे नियोजन करू शकता. तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे नाते गोड असेल. तुमच्या प्रियकराकडून तुम्हाला मोठी भेट मिळू शकते. विद्यार्थी त्यांच्या करिअरवर लक्ष केंद्रित करतील. व्यवसायात मित्रांकडून मदत मिळू शकते. वृषभ राशी. कामाच्या ठिकाणी अडचणीच्या परिस्थिती उद्भवू शकतात. कौटुंबिक जीवन खूप आनंददायी राहणार आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल. काही लोक तुमच्या कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न करतील. तुम्ही हंगामी आजारांना बळी पडू शकता. मिथुन राशी. तरुणांना त्यांच्या करिअरबद्दल थोडे चिंता असू शकते. मनात कामुक विचार वाढत राहतील. तुमची कोणतीही जुनी इच्छा पूर्ण होऊ शकते. मालमत्ता खरेदी विक्रीतून आर्थिक लाभ होईल. तुम्ही एखाद्या मोठ्या प्रकल्पात गुंतवणूक करू शकता. विरुद्ध लिंगी व्यक्तीकडे आकर्षित व्हाल. कर्क राशी. तुमचे मनोबल थोडे कमकुवत असू शकते. तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांशी चांगले वर्तन ठेवले पाहिजे. अनियमित खाण्यामुळे तुमचे आरोग्य खराब होईल. शत्रू तुमचे नुकसान करू इच्छितात. डोळ्यांमध्ये काही त्रास होऊ शकतो. सिंह राशी. तुमची काम करण्याची पद्धत सुधारेल. वडिलोपार्जित व्यवसायात आर्थिक लाभ होईल. परदेशातून तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतो. व्यवसायात नवीन करार होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील वातावरण आनंददायी राहील. तुमचे सार्वजनिक संपर्क वाढतील. कन्या राशी. कामाच्या ठिकाणी मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. स्वार्थापोटी लोक तुमच्या संपर्कात राहू इच्छितात. तुम्ही नवीन काम सुरू करू शकता. शेअर बाजारात केलेल्या मागील गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होईल. आरोग्य काहीसे कमकुवत राहील. तूळ राशी. तुमचे काम तुलनेने विलंबाने पूर्ण होईल. वैवाहिक संबंध खूप मजबूत होणार आहेत. जर तुम्ही नवीन नोकरीच्या शोधात असाल तर तुम्हाला यश मिळेल. तुमच्या कामगिरीने लोक खूप खुश होतील. तुम्ही तुमच्या मुलांच्या शिक्षणाकडे खूप लक्ष द्याल. वृश्चिक राशी. आज तुम्हाला खूप व्यस्त राहावे लागेल. सध्याच्या वातावरणाबाबत तुम्ही स्वतःची काळजी घेतली पाहिजे. जड उद्योगाशी संबंधित लोकांना यंत्रसामग्रीशी संबंधित समस्या येऊ शकतात. तुम्ही कोणत्याही कामावर जास्त लक्ष केंद्रित करू शकणार नाही. अनोळखी लोकांवर जास्त विश्वास ठेवू नका. धनु राशी. तुम्ही तुमच्या बौद्धिक क्षमतेचा कार्यक्षमतेने वापर करू शकाल. आळस टाळला पाहिजे. प्रेमसंबंधासाठी आजचा दिवस खूप शुभ आहे. मनात परोपकाराची भावना निर्माण होईल. लांबचा प्रवास होण्याची शक्यता आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल. मकर राशी. भागीदारी व्यवसायात तुम्हाला आर्थिक फायदा होईल. सरकारी कामासाठी हा दिवस खूप शुभ आहे. तुम्ही सर्वात महत्त्वाची कामे वेळेवर पूर्ण कराल. काही कारणाने कुटुंबात अशांतता निर्माण होऊ शकते. व्यवहाराच्या बाबतीत सावधगिरी बाळगा. लोक तुमच्या कामाचे कौतुक करतील.
कुंभ राशी. घरातील वातावरण खूपच आल्हाददायक असणार आहे. मनोरंजनावर खर्च कराल. घरातील ज्येष्ठांकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. धार्मिक स्थळी जाण्याचा विचार कराल. तुम्ही तुमच्या जोडीदाराला भेटवस्तू देऊ शकाल. तुमच्या मुलाच्या वागण्याने तुम्हाला खूप आनंद होईल. मीन राशी. मधुमेहाच्या रुग्णांसाठी दिवस चांगला नाही. वाहन बिघडण्याची शक्यता आहे. वाईट विचार तुम्हाला त्रास देऊ शकतात. इतरांनी सांगितलेल्या नकारात्मक गोष्टींकडे जास्त लक्ष देऊ नका. तुमचे मन अस्वस्थ होऊ शकते. वादग्रस्त बाबींपासून स्वतःला दूर ठेवा.